नमस्कार मित्रांनो, जे गॅस कनेक्शनधारक आहेत त्यांच्यासाठी एक दोन महत्त्वाच्या अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहेत. महिलांना दिलासा देणाऱ्या अशा या दोन अपडेट आहेत. तर त्या दोन अपडेट कोणत्या आहेत याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यापूर्वी जर या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारची नवीन माहिती तुम्हाला इथं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, त्यातील जी पहिली अपडेट आहे ती अपडेट अशी आहे की घरगुती गॅस सिलेंडर जे आहे ते शंभर रुपयांनी इथं स्वस्त झालेलं आहे आणि महिला दिनी पंतप्रधान मोदी यांनी हे जे खास गिफ्ट आहे ते खास गिफ्ट महिलांना इथं दिलेलं आहे. तर याची माहिती वृत्तपत्रामध्ये सुद्धा मित्रांनो इथं आलेली आहे. तर ती काय माहिती आहे आणि काय अपडेट आहे ते आपण इथं पाहूयात. महिला दिनाचे औचित्य साधून आम जनतेला मोठा दिलासा देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घरगुती गॅस सिलेंडरची चौदा पॉईंट दोन किलो किंमत शंभर रुपयांनी कमी करण्याची घोषणा केली आहे. गेल्या सात महिन्यापासून चौदा पॉईंट दोन किलोच्या सिलेंडरचा भाव नऊशे दोन रुपये पन्नास पैसे इतका होता, तो आता आठशे दोन रुपये पन्नास पैशावरती आला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही एक पहिली अपडेट महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी होती. त्यानंतर मित्रांनो, या कपातीनंतर कोणत्या शहरामध्ये त्याच्या किमती कशा असतील याची माहिती या ठिकाणी मित्रांनो दिलेली आहे. तर मुंबईमध्ये नऊशे दोन रुपये पन्नास पैशावरून याची किंमत आठशे दोन रुपये पन्नास पैशावरती आलेली आहे. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती. तर त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची अपडेट मित्रांनो अशी आहे, ती अपडेट इथं आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ही जी दुसरी महत्त्वाची आणि महिलांना दिलासा देणारी जी अपडेट आहे ती अपडेट उज्ज्वला गॅस कनेक्शन धारकासाठी आहे. मित्रांनो, मोदी सरकारचा गॅस ग्राहकासाठी मोठा निर्णय, घरगुती गॅसचे दर पुन्हा झाले कमी. पी एम मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मित्रांनो सात मार्च दोन हजार चोवीस या दिवशी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये बरेचसे महत्त्वपूर्ण निर्णय घेतले गेले. आंतरराष्ट्रीय महिला दिवसाच्या एक दिवस अगोदर देशातील दहा करोडपेक्षा अधिक महिलांना दिलासा देत सरकारने उज्ज्वला योजनेवरती सबसिडी जी मिळत होती त्या सबसिडीचा कालावधी अजून एक वर्षांनी वाढवलेला आहे आणि गुरुवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. सरकारने गुरुवारी एक एप्रिलपासून चालू होणाऱ्या पुढील वित्तीय वर्षासाठी उज्ज्वला योजनेअंतर्गत गरीब महिलांसाठी सिलेंडरवर मिळणारी तीनशे रुपये जी सबसिडी आहे याचा कालावधी वर्षांनी वाढवलेला आहे. केंद्र सरकारने गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये चौदा पॉईंट दोन किलोचा जो सिलेंडर होता त्यावरती मिळणारी सबसिडी ही दोनशे रुपये होती आणि दोनशे रुपयावरून आता ती सबसिडी तीनशे रुपये इतकी केलेली आहे. आणि याची जी सबसिडीची मुदत होती ही मुदत एकतीस मार्च दोन हजार चोवीसला संपणार होती, पण त्यापूर्वीच उज्ज्वला योजनेअंतर्गत तीनशे रुपयांची सबसिडी जी आहे ती एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत इथं चालू ठेवण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मित्रांनो घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.